नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांचा जीवनचरित्र, जन्म व बालपण. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी एक सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले आणि माता जिजाबाई होत्या. लहानपणापासूनच जिजाऊ मातांनी त्यांना रामायण, महाभारत, भारतीय संस्कृती, नीतिधर्म आणि स्वराज्य स्थापनेचे महत्त्व शिकवले. त्यामुळे शिवरायांचे बालपण वीरश्री, धर्मनिष्ठा आणि राजकारणाच्या शिकवणीने घडले. जिजाऊ मातांचे शिकवण. जिजाबाईंनी शिवरायांना स्वराज्याच्या कल्पना रुजवल्या आणि त्यांना धैर्य, स्वाभिमान, शौर्य आणि प्रजाहितदक्ष राजा म्हणून घडवले. त्यांच्या शिकवणुकीतून खालील काही गोष्टी प्रमुख होत्या. नंबर एक, स्वराज्याची संकल्पना. आपण स्वराज्यासाठी लढायचे आहे. नंबर दोन, नीतिमत्ता आणि धर्मनिष्ठा. प्रजेवर अन्याय होऊ नये. नंबर तीन, रणनीती आणि राजकारण. धोरणीपणा आणि चातुर्याने शत्रूशी सामना करावा. नंबर चार, मावळ्यांवर प्रेम आणि विश्वास. मावळे हेच खरी ताकद आहे. शिवरायांची स्वराज्य स्थापना आणि त्यांची कारकीर्द. शिवरायांनी सोळाशे पंचेचाळीसमध्ये पंधराव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्यांनी अनेक किल्ले जिंकत स्वराज्य स्थापन केले आणि औरंगजेबासारख्या बलाढ्य मुघलांविरुद्ध लढून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आता त्यातील आपण काही महत्त्वाचे प्रमुख टप्पे बघणार आहोत. सोळाशे पंचेचाळीस ते सोळाशे सत्तेचाळीस, स्वराज्य स्थापनेचा प्रारंभ. तोरणा, रायगड आणि राजगड किल्ल्यांची मिळवणूक. सोळाशे एकोणसाठमध्ये अफजल खान वध व पन्हाळगड विजय. सोळाशे चौसष्टमध्ये सुरतची मोहीम, मुघल साम्राज्यांवर पहिला मोठा प्रहार. तसे त्यांनी अनेक प्रकारचे तह केले किंवा आग्र्याहून सुटका, म्हणजेच औरंगजेबाच्या कैदेतून युक्तीने पळ काढला. मुघलांविरुद्ध त्यांनी मोठा हल्ला केला. सिंहगडाचा विजय, रायगड किल्ल्याचा विजय असे अनेक प्रकारचे विजय आहेत. ते तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर साल्हेर, प्रतापगड, मुल्हेर, तोरणा, वसई, सुवर्णदुर्ग असे अनेक प्रकारचे जे किल्ले आहेत ते त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये जिंकलेले आहेत. तर त्यांचा, शिवाजी महाराजांचा जो मृत्यू आहे तो तीन एप्रिल एकोणावीस सोळाशे ऐंशी रोजी रायगड किल्ल्यावरती झालेले त्यांचे निधन आहे. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा वारसा संभाजी महाराजांनी पुढे चालवला आणि स्वराज्यासाठी त्यांनी संघर्ष केला. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त एक योद्धे नव्हे, तर एक राजा, कुशल प्रशासक आणि स्वराज्य संस्थापक होते. त्यांनी जिजाऊ मातांचे जे संस्कार होते त्या संस्काराने प्रेरित होऊन त्यांनी खूप मोठे असे कार्य केले आणि स्वराज्याचे स्वप्न साकारले. तर असे राजा पुन्हा होणे नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे असे राजा होते की त्यांनी त्यांची जी रणनीती आहे, किल्ल्यांचे जे व्यवस्थापन आहे आणि प्रजेवरील प्रेम ते आजही लोक विसरलेले नाही. आणि पुन्हा असे राजा होणे नाही, जसे की सर्वांसाठी ते आजही प्रेरणादायी आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज की जय असं म्हणतानाच आपल्या अंगावरती शहारे आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे राज्य कसे असावे हे पाहिजे असेल तर शिवरायांसारखे असावे. जय शिवाजी, जय भवानी.